महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला जो कोकण विभागीय पुरस्कार जो मिळाला, भूषण पुरस्कार, ते सर्व कामगार, सर्व आमचे संचालक यांना भूषणात्सव आहे आणि ह्याच्यामुळं सर्व आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे की पहिलाच पुरस्कार आम्हाला हा चांगल्या चांगल्या प्रकारे मिळाला. त्यामुळं आम्ही याच्यापुढं देखील एकदम जोरात काम करू.
महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचं ब्रीदवाक्य आहे जनसामान्यांच्या विश्वासाचं प्रतीक. आणि संस्थेवरती सर्व ठेवीदार, संस्थेचे हितचिंतक, सभासद यांनी जे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावरती विश्वास टाकून, आमच्या कामकाजावरती विश्वास टाकून व आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून की ह्या पुरस्कारापर्यंत आम्हाला पोहोचवण्यासाठी आमच्या सर्व सभासदांचा, ठेवीदारांचा, कर्जदारांचा, कारण याच्यामध्ये एक NPAचं निकष होतं, त्यामध्ये कर्जदारांचा देखील अतिशय मोठ्या प्रमाणात वाटा आहे. आणि खरंच जर त्यांनी आम्हाला ह्या प्रेरणा दिल्या नसता किंवा सभासदांनी, ठेवीदारांनी, हितचिंतकांनी आम्हाला सहकार्य केलं नसतं तर कदाचित या पुरस्कारापर्यंत आम्ही पोचूही शकलो नसते. त्याच्यामुळे आम्ही सर्वप्रथम सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक, कर्मचारी वर्ग, कर्मचारी वर्गाबरोबर त्यांचे काम करणारे मॅनेजर्स, CEO, assistant CEO, आमचे संचालक, संचालकांचे सर्व संचालकांच्या मार्फत येणारे सर्व ग्राहक यांचे खरंच आम्ही आभार मानतो की यांच्याच सहकार्याने हा आम्हाला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि आम्ही हा पुरस्कार या आमच्या सर्व आम्ही आमच्यावरती ज्यांनी विश्वास टाकला त्यांना हा पुरस्कार आम्ही समर्पित करतो.